नमस्कार, मी संजीव साठे पाटील, आवाज कुणाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. शेतीवर आधारित पूरक व्यवसाय, जोड व्यवसाय करत असताना या जोड व्यवसायांची, पूरक व्यवसायांची यादी बरीच मोठी आपल्याला बघायला मिळते. पण त्या व्यवसाय तो व्यवसाय सुरू करून यशस्वी करणं त्यामध्ये महत्त्वाचं असतं. असाच एक यशस्वी व्यवसाय करून सुरू करून यशस्वी ज्यांनी केलेला आहे ते शेतकरी आपल्यासोबत आहेत, युवा शेतकरी आपल्यासोबत आहेत. अनिल तुळशीराम शेळके, मौजे कुंभेफळ, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे येथील शेतकरी आपल्यासोबत आहेत आणि त्यांचा हा डेअरी व्यवसाय त्यांनी सुरू केल्यानंतर तो यशस्वी कसा केला आणि आज त्या व्यवसायाची वाटचाल कशा पद्धतीने आहे, आपण त्यांच्याकडनंच आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेळके साहेब, आपलं या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप असं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण जो हा व्यवसाय सुरू केला त्या व्यवसायाची कल्पना आपल्याला कशी सुचली आणि हा व्यवसाय आपण साधारणपणे कधी सुरू केला?
नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार.
अं, माझं नाव सर अनिल तुळशीराम शेळके, राहणार कुंभेफळ, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या व्यवसायामध्ये मी सुरुवात करीत असताना सुरुवातीला दोन हजार वी बा एकोणीस अगोदर मी एक प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत होतो. जॉब करत असताना नेहमी असं वाटायचं की आपला स्वतःचा काहीतरी एखादा बिझनेस, छोटा मोठा छोटासा बिझनेस असावा. मग तो बिझनेस करत असताना काहीतरी नवीन नवीन शोधावत म्हणलं. ग घरची शेती होती वडिलाची, दीड दोन एकर. त्या शेतीमध्ये वडील पारंपरिक शेतीच करायचे. तर मी वडिलाला एक दिवस सहज म्हणलं, आपण आता गाईचा धंदा करूया. तर गाय पारंपरिक आमच्याकडे पहिले एक दोन गाई होते फक्त, गावरान गाई.
गावरान गाई.
तर त्या गाईमध्ये मला वाटलं थोडंसं कसं काहीतरी आपण मोठ्या गाई करू, मोठ्या प्रमाणात करू, म्हणून मग त्या त्यानुसार अभ्यास करत गेलो. अभ्यास करताना बऱ्याच ठिकाणी मी फिरलो अगोदर. अं, पुण्याला गेलो, तिथं ट्रेनिंग घेतली. बारामतीला गेलो, तिथं सावंत डेअरी आहे, त्या डेअरीमध्ये तीन दिवस ट्रेनिंग घेतली मी. आमच्या गावातले सरपंच सुधीर भाऊमुळे, अजून बरेच शेतकरी गावातले आम्ही दहा जण घेऊन गेलो, तिथे ट्रेनिंग घेतली. नंतर आपले आमचे आपले विभागाचे आमदार कल्याण काळे साहेब तेव्हा आमदार होते ते, तर त्यांच्याकडे गोठा होता गायचं, त्यांच्याकडे बघलं बघायला गेलो होतो. मग ब- भरपूर बघितलं. आपला मेन दुधामध्ये उतरताना प प्रथम अडचण येते की एवढा गाईला आता सांभाळायचं कसं. तर मग पुण्याला गेल्यामध्ये तिथं माझे प्रश्न सुटले. प्रश्न असे सुटले की तिथं मुक्त गोठा होता. मुक्त गोठा असल्यामुळे गाईला बांधायचं काम नाही, त्यांना ओपन चारा, त्यांना खाण्यापिण्याचे पिण्यासाठी तिथं हौद आहे, फिरण्यासाठी मोकळी जागा आहे आणि अं, दूध काढायला मशीन आहे.
बरोबर.
म्हणजे आपलं मुख्य जे कारण होतं दूध हाताने इतकं कसं काढायचं, त्यानंतर चारा कसा टाकायचा. तर मग चारा पण दोन वेळेस टाकायचा, दोन वेळेस चारा टाकायचा, दूध काढायला मशीन आहे. मग माझे प्रश्न सुटले. मग त्याच्यावर मी अजून खूप अभ्यास केला अजून आपल्याकडून कसं होईल, कारण कारण घरची द- दीडच एकर जमीन होती.
तर मग त्या बारा महिने जर आपल्याकडे पाणी नसतं राहत, उन्हाळ्यात हिवाळ्यात थोडंफार पाणी असलं की पाऊस कमी झाला की अजून ते पण कमी असतं. मग त्यासाठी चाऱ्याची काय व्यवस्था करता येईल म्हणून मग मी त्याच्याकडे चाऱ्याची बघितलं तर तिकडे मुरघास करत होते मक्काचा. आपल्या इकडे तेव्हा मुरघास म्हणून काय कोणाला माहीतच नव्हतं, असं बाजूला असेल भरपूर, पण मग इथं या एरियामध्ये कोणाला माहीत नव्हतं. मग ते मुरघास बघितला, हिरवा मक्काचा मुरघास करून स्टोअर करून आपण द्यायला बारा महिने हिरवं पुरू शकतो. मग सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर मग मी बँक ऑफ इंडियामध्ये गेलो, कारण घरची परिस्थिती एवढी नव्हती की आपण गाई घेऊ विकत घेऊ शकतो.
बरोबर.
बँकेत गेलो आणि बँकेतला मी सरळ सांगितलं की मला दीड एकर शेती आहे आणि मला गाईचा धंदा असाच करायचा आहे, व्यवसाय करायचा आहे, तर काय करता येईल. तर त्यांनी सांगितलं तर तुम्हाला आम्ही बँकेतर्फे लोन देऊ म्हणे. त्यांनी मला एक दहा लाखाचं लोन दिलं आणि सबसिडीसाठी अण्णासाहेब पाटीलमधून मंजूर करून दिलं. त्यामुळे मग ते बिनव्याजी कर्ज पण मिळालं आणि लोन पण मिळालं. मग त्या लोनमधून मी बँगलोरहून गाई घेतल्या, बँगलोरहून गाई घेऊन आलो आणि बँगलोरहून एच एफ गाई आणल्या, त्या होलेस्टन फिजिशियन जातीच्या एक नऊ गाई आणल्या तुम्ही सुरुवातीला.
बरोबर. कोणत्या गाई घेतल्या ते? होलस्टन फ्रिजियन. अच्छा,
तर त्या गावामध्ये इतकं दूध कोणाकडेच नव्हतं, नऊ गाई आणल्या तर माझं स त्यावेळेस शंभर लिटर दूध एका वेळेला निघायला लागलं. तर मग मी प्रायव्हेट आपले कल्याण सा काळे साहेब त्यांच्या डेअरीला दूध टाकत होतो. तर दूध त्यांच्या डेअरीला देत असताना नवीन व्यवसाय चालू झाला. जानेवारी सव्वीस जानेवारीला मी गाई खरेदी केल्या होत्या. तारीख कारण आपला प्रजासत्ताक दिन आहे त्यामुळे माझी तारीख लक्षात आहे.
बरोबर.
सव्वीस जानेवारीला गाई खरेदी केल्या आणि दोन महिन्यात असं रुटीनवर आलं आणि त्यानंतर लगेच मार्च एप्रिलमध्ये आपला लॉकडाऊन लागला. त्यावेळेस कोरोना काळ चालू झाला. कोरोना काळ चालू झाल्यामुळे मी परत अडचणीमध्ये येऊन गेलो की आता इतकं दूध व्हायला लागलं. मी काळे साहेबाला देत होतो, काळे साहेबा डेअरीला दूध देत होतो.
हम्म.
काळे साहेबाचे लॉकडाऊन लागल्यामुळे ते पण दूध नेत नव्हते. गावातले डेअरीवाले होते तर ते म्हणायचे तर आमच्याकडे तुमचं दूध चालू नव्हतं आणि आता भरपूर दूध झालेलं आहे, आता आम्ही पण एकदम तुमचं दूध घेतलं तर समोरचे म्हणते तुम्ही दूध एवढं कुठून घेऊ राहिले, कारण सगळं दूध पडायला लागलं. दूध पडत लागल्यावर माझ्या डोक्यात कल्पना आली, आपण आता याचं काय करू शकतो, याला फेकून न देता आपण काहीतरी याचं करून जर आपल्याकडून झालं काहीतरी उपयोग होईल किंवा मग फेकलं जाईल, त्यातून काहीतरी शिकायला मिळेल.
बरोबर.
म्हणून मग मी काय केलं, यूट्यूबवर तेव्हा टाईम तर भरपूर होता, कारण आता लॉकडाऊन लागलेला आहे, काम तर काहीच नाही, दूध काढायचं आणि व्हिडिओज बघायचे.
हम्म. बरोबर. हम्म.
मी यूट्यूब चॅनलला ओपन केलं आणि त्यात बघला खवा कसा बनायचा, पनीर कसं बनायचं, त्यानंतर बाकी इतर प्रोडक्ट पण बाकी जसे लस्सी आहे, दही हे कसं बनायचं, कंपनीवाले कसं बनवतात, हे सगळे व्हिडिओ मी बऱ्याच दिवस अभ्यास केला आणि मग आपण बनत बघ बघ बघत गेलो. बनल्यानंतर मी सुरुवातीला पनीरपासून सुरुवात केली, पनीर आणि खवा. तर पनीर बनायला लागलो तर थोडं मित्राची हॉटेल आहे इथं, कृष्ण गावंडे माझा मित्र आहे, त्याची हॉटेल होती.
हम्म.
तर मी पनीर बनलं का त्याच्याकडे द्यायचो, ते थोडंफार मला सांगायचं क्वालिटी याच्यामध्ये थोडंसं कडक झालं, लूज झालं, क्वालिटी कशी काय, म्हणजे मग ते मला सांगायचं, मी बनत गेलो, ते सुधरत गेलं आणि त्यानंतर मग पनीर आपलं व्यवस्थित जमायला लागलं. जसं जसं लॉकडाऊन ओपन होत गेला तसं तसं मग मी पनीर एक एक हॉटेल वाढत गेलो. हॉटेलवाल्याला मलाही पनीर मिळायला लागलं की आपण त्यातलं काही क्रीम वगैरे काही काढतच नव्हतं, कारण ते नॉलेज नव्हतं आपल्याला त्या गोष्टीचं. आणि असलं तरी मार्केटमध्ये मलाही पनीर मिळत नसल्यामुळं आपल्याला मा मागणी खूप वाढत गेली. मागणी वाढल्यामुळं मग त्यात आवड पण निर्माण होत गेली की आपण आता यांना एक दुसऱ्याच्या भरोश्यावर न राहता आपण स्वतःचाच काहीतरी व्यवसाय चालू करू. मग मी पनीर तेव्हापासून चालू केलं.
पनीरची खूप मागणी झाली, तर तेव्हा एक पंधरा लिटर दुधाचं पनीर बनायचो मी. तर आज मला पाचशे लिटरचं पण दूध कमी पडतंय. म्हणजे तो काळ आणि आज एवढ्या मध्ये जेवढं खूप स्ट्रगल केलं, पण मग खूप सुधारणा खूप होत गेली.
अच्छा.
मग त्या पनीर बनवलं, पनीर बनल्यानंतर मग डेअरीवाले माणसे खवा द्या मला, खवा नाही का तुमचा, म्हणजे त्यांनी खवा मागितला तर मग मी खवा पण ट्राय करून बघितला, ते पण चांगला जमायला लागला. म्हणजे असे एक एक प्रोडक्ट वाढत वाढत आज लस्सी आहे, तूप आहे, दही आहे, श्रीखंड आहे, ताक आहे, मसाला ताक आहे, तूप आहे, असे बरेच प्र पदार्थ आणि अजून भरपूर जे पण बनवत आहे मला ते वाढवायचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा एक छोटी मशीन घेतली होती मी बनवण्यासाठी. अगोदर छोटा एक पातेल्यात दूध गरम करायचं, तर ते पातेलं मी दाखवतो तुम्हाला, त्यात बनायचं.
हम्म.
त्याच्यानंतर आज प्रोसेसिंग प्लॅन्ट घेतला आहे मी, एक बारा तेरा लाखापर्यंत एक सेकंड प्लॅन मिळाला मला. तो प्लॅन्ट घेतला आणि बा बाकीचे प्रोडक्ट पण त्याच्यामध्ये बनवत आहेत. तर यामध्ये भरपूर मग शेती करत असताना शेडनेट वगैरे पण घेतलं होतं पोखरामधून, महाराष्ट्रामधलं जे तेव्हा नानाजी कृषी संजीवनी योजना आली ती आपल्याकडे, तर ती योजना आली तर त्या योजनेमध्ये महाराष्ट्रातलं पहिलं शेडनेट हे आपल्याच शेतामध्ये जा घेतलं होतं.
बरोबर.
पिसाळ साहेबाची खूप कृपा आहे की त्यांनी त्यांना मी म्हणला आला होतो, सर मला एखादं शेडनेट द्या. तर साहेबाची माझी अशीच एक दिवस ग्रामपंचायतला मिटिंग होती, तेव्हा भेट झाली. साहेबाला सर म्हणलं मला एक शेडनेट द्या, कारण मी तेव्हा सेकंड बघत होतो कुठं मिळेल का आपल्याला भाजीपाला करायचा आहे तर.
हम्म, हम्म,
तर साहेब म्हणे हा मिळेल म्हणे, तुम्ही अर्ज करा म्हणे. म्हणलं ठीक आहे. तेव्हा ते आत्मामधून लकी ड्रॉ वगैरे मिळायचे आणि तेव्हा पोखरा स्कीम आलेली होती.
हम्म.
तर सर म्हणे तुम्ही आज अर्ज करा म्हणे, तुम्हाला एक पंधरा दिवसात मी शेडनेट देतो. म्हणलं सर माझ्याक नका करू, कारण मी आता एक सहा महिन्यापासून शेडनेट शोधतोय आणि तुम्ही म्हणताय पंधरा दिवसात ओपन करू.
हम्म, हम्म.
म्हणलं मला खरंच शेडनेट घ्यायचं आहे. नाही ते तुम्ही खरंच पंधरा दिवसात सांगा म्हणे, तुम्हाला ओपनिंगच करू म्हणे.
हम्म.
तर खरंच त्यांनी मला ऑनलाईन अर्ज करायला लावला आणि एक चार पाच दिवसानंतरच आपली ओपनिंग केली.
अच्छा.
तर आपल्या पोखरामधले मोठमोठाले अधिकारी, मुंबईचे साहेब लोक सगळे त्यांनी बोलावले, चांगली मोठी ओपनिंग केली आपली महाराष्ट्र शेडनेटची.
बरोबर.
आणि शेडनेट घेतलं, त्याच्यामध्ये गुलाब लागवड केली. गुलाब लागवड केली तर तेव्हा थोडं पाणी कमी पडलं होतं. मग साहेब म्हणलं शेडनेट केलं आपण, पण आता पाणी कमी पडतंय, पाऊस कमी झाला. साहेब म्हणे तुम्ही आता शेततळ घ्या. म्हणलं सर शेततळ घेऊ, आपल्याकडे दीड एकर जमीन, त्यात अर्धा एकर शेडनेट आणि अर्धा एकर शेततळ, मग जमीनच राहणार नाही.
हम्म, हम्म.
तुम्ही घ्या म्हणे अर्धा एकरवरच तुमचं भागा म्हणे, तर हे बघितलं. मग मी शे शेततळ घेतलं अर्धा एकरचं, सामायिक शेततळ घेतलं, एक शेडनेट घेतलं आणि उर्वरित जाग्यामध्ये गाईचा गोठा केला.
बरोबर.
तर त्या शेडनेटमध्ये पण भरपूर मला म्हणजे मेहनत केली म्हणून चांगलं फळ मिळालं.
बरोबर.
त्यामध्ये शिमला मिरची घेतली, काकडी घेतली, सुरुवातीला गुलाब घेतला होता. असं असं करीत करीत सुरुवातपर्यंत आलो.
नाही, आता हे जे गोविंद मिल्क प्रोडक्ट आपण सुरू केले हे विशेषतः आपण कोविडच्या काळाच्या नंतर सुरू केले. हां, आणि तोपर्यंत तुम्ही घरचं दुधाचे पदार्थ म्हणून जे खवा असेल, पनीर असेल ते विक्री करत होते.
हो, कोळी हो
पण आता गोविंद मिल्क प्रोडक्ट आपण सुरू केलेलं आहे की आता हे घरचं दूध तुम्हाला पुरेसं नाही, तुम्ही मग हे दूध कुठून कलेक्शन करताय दुधाचं?
हां. याच्यासाठी मी गावामध्ये एक डेअरी ओपन केली, जे शेतकऱ्याकडून दूध केलं जातं, म्हणजे त्याला संकलन संकलन चालू केलं.
हम्म. हम्म, हम्म.
त्या संकलनपासून तिथे गावामध्ये एक हजार लिटरपर्यंत दूध येत आहे दररोज, दोन्ही वेळेचं सकाळ संध्याकाळचं एक हजार लिटर दूध येतं.
दररोज?
त्यामध्ये आमचे गावचे सरपंच सुधीर बामुळे त्यांचे एक पाचशे लिटर दूध मिळतं आहे मला दोन्ही टायमाचं.
हम्म.
त्यांचा खूप मदत झाली मला या व्यवसायामध्ये. तर त्या
आता याच्यात गोविंद मिल्क प्रोडक्टमध्ये आता कोणकोणते प्रो प्रोडक्ट आपण हे करतोय?
गोविंद मिल्कमध्ये
याच्यामध्ये मला वाटतं हेच आहे, तूप आहे,
हे तूप आहे, तूप एक लिटरमध्ये तूप आहे. त्याच्यानंतर अर्धा लिटरमध्ये पण तूप आलेलं आहे, एक दोनशे ग्राममध्ये आहे आणि हा एक शंभर ग्राममध्ये.
हे
म्हणजे तुपामध्ये असे चार क्वालिटी याच्यासाठी केले आपण. तर जर एखाद्याला वाटलं ते ओरिजिनल तूप आहे की नाही, मग त्यांना एक शंभर ग्रॅमचं घेऊन जायचं, त्यांनी टेस्ट तपासणी करू शकता तुम्ही.
अच्छा, तपासणी करण्यासाठी.
आणि तपासणी केल्यानंतर जर आवडलं तर तुम्ही मग हां खातली वाटलं परत.
खात्री वाटली तर परत घेऊ शकता.
तर असं होतं की माझं शंभर हे हे विकतच नाही माझे, तर हे पडूनच राहतात. माझे एक लिटर आणि अर्धा लिटरचेच भरणे जास्त विकले जातात, कारण ते आपलं शेतातला माल आहे आणि घरगुती आहे, भेसळ नाही काही नाही, त्यामुळे भरपूर मागणी आहे त्याला.
अच्छा. बरोबर.
तर माझ्याकडे तुपासाठी असे दोन तीन कस्टमर आहे सर, की ते एक जण दुबईला असतो आणि एक जण कतारला असतो. ते जेव्हा आपण इकडे आले की तेव्हा एक दहा दहा बारा बारा किलो तूप घेऊन जातात की आपल्याला पाच सहा महिने पुरेल इतकं ते तूप सोबत घेऊन जातात दुबईला.
अच्छा, बरोबर. तर तुपानंतर हे दुसरे श्रीखंडमध्ये.
हां, तर तुपानंतर मग याच्यामध्ये असंच केलं, मी प्रोसेसिंग प्लांट केला. नुसतं पनीर आणि तूप आपल्याला पुरणार नव्हतं, प्रोसेसिंग प्लांट केला तर मग त्याला अजून बारा महिने चालणारे प्रोडक्ट म्हणून आता लस्सी आहे चालू आपली. तर लस्सी चालू आहे, तर लस्सी उन्हाळ्यात खूप मागणी असते, पण उन्हाळा संपल्यानंतर मग काय करायचं आपण, आपल्या प्लॅन्टचा तर खर्च निघाला पाहिजे.
बरोबर. नाही, लस्सीमध्ये किती किती फ्लेवर आहेत आता?
लस्सीमध्ये दोन फ्लेवर आहे, एक हा व्हॅनिला फ्लेवर आहे मलाई लस्सी म्हणून, आणि त्यामध्ये एक मँगो फ्लेवर आहे, त्यामध्ये एक हा मँगो फ्लेवर आहे. तर हे दोन्ही फ्लेवर आता खूप चालतात.
अच्छा.
आणि त्यानंतर आपण दही पॅक केलं, दह्यामध्ये दोनशे ग्रॅम चारशे ग्रॅम असं दोन क्वांटिटीचं पॅक केलं. त्यानंतर श्रीखंड आहे, श्रीखंड आहे अर्धा किलोचा, शंभर ग्रॅम आणि अडीचशे ग्रॅम असं एक तीन प्रकारचं श्रीखंड पण पॅक केलं.
बरं,
तर श्रीखंड, दही हे सगळे प्रोडक्ट आता चांगली मागणी आहे. व
म्हणजे जेणेकरून बारा महिने तुमचा प्लांट हा चालू राहिला पाहिजे अशा पद्धतीचं नियोजन आहे तुमचं.
हां हो हो.
आणि आता या सर्व प्लांटवर मजूर साधारण किती लागतात तुम्हाला?
या प्लॅन्टवरती मजूर माझा गायचा गोठा सांभाळायला दोन माणसं असतात, डेअरी सांभाळायला दोघं जण असतात, आणि प्लॅन्टवरती आम्हीच मी आणि माझ्या मिसेस रेणुका आणि दोन लेबर आमच्या हाताखाली, म्हणजे असे चौघ जण लागतात.
बरोबर.
आणि माझा पुतण्या ऋषिकेश शेळके हा मार्केटिंगचा आणि पूर्ण सप्लायचा बघतो बाहेरचा.
अच्छा, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यामध्ये विक्री व्यवस्था कशी कशा पद्धतीने केली जाते ह्याच्यामध्ये?
विक्री आता आम्ही यामध्ये काही डीलर नेमलेले आहे, जे डीलर आम्हाला ऑर्डर देतात आणि आम्ही त्यांना त्यांच्यापर्यंत माल पोहोचतो. मग तिथून ते दुकानदाराला माल सप्लाय करतात. आणि जे जवळचा एरिया आहे आमचा, जिथपर्यंत आम्हाला जाता येईल तेवढा आम्ही स्वतः जाऊन सप्लाय देतो.
अच्छा, आणि हा माल दिल्यानंतर मग ते पेमेंट किती दिवसांनी येतं साधारण?
पेमेंट कॅश मिळतं, कॅश मिळतं किंवा एक बिल टू बिल मिळतं.
कॅशमध्येच देता?
बिल टू बिल म्हणजे आज माल दिला तर उद्या मागचं पेमेंट मिळणार, आजचा माल ठेवा तसा.
अच्छा,
आणि जे आमचे डीलर आहे त्या डीलरकडून आम्ही एक जे जेवढा माल नेतात त्या रकमेत तेवढी डिपॉझिट ठेवलेली आहे.
बरोबर.
म्हणजे तुपाचं तुम्ही सांगितलं की बाहेर देशातले सुद्धा कस्टमर तुमच्याकडे आहेत, मग तुम्ही असं एक्सपोर्ट किंवा निर्यात करण्याच्या असा अनुषंगाने काही विचार करताय का तसा?
हो, नाही सध्या तर नाही, पण कल्पना वाटते का निर्यात करावं.
कारण ते कस्टमर इथे भारतात आल्यानंतर तुमच्याकडनं खरेदी करतात, त्यापेक्षा तिथे आहे तिथेच त्यांना जर तुम्ही पाठवण्याचा काही नियोजन केलं, एक्सपोर्टमध्ये जर काही त्याच्यामध्ये उतरले तुम्ही, तर असं काही नियोजन आहे का आपलं?
सध्या तर नाही तसं नियोजन, पण मग फ्युचरमध्ये जर करू शकतो आपण. तशी जर मागणी वाढली तर आता त्यांच्यामुळं आमच्या अजून तिथं जर काही कस्टमर तयार झाले, एक्सपोर्ट करायचं म्हणलं तर आपल्याला कोणाला करणार ते झालं, एवढं आपल्याला त्यातली माहिती घेऊन व्यवस्थित आपल्याला मग ठरवावं लागेल ते.
बरोबर. आणि आता हे बाहेर देशातले जे कस्टमर तुमच्यासोबत कसे जोडले गेले?
हे आमचे रिलेटिव्ह आहे इथं, जे इथं आले होते ते गावामध्ये, त्यांनी बघितलं एक गोठा आहे म्हणून सहज त्यांच्या मित्रासोबत ते आले भेट आम्हाला बघण्यासाठी आले होते.
बघण्यासाठी आले होते.
बघितलं त्यांनी एक वेळेस, मग त्यांनी चव घेतली तुपाची, चव घेतली, त्यांना इतकी आवडली की ते तिथलं तूप सुद्धा खात नाही आता, इथलं नेल्याशिवाय, ते आल्याशिवाय म्हणजे तूप नेले जातच नाही ते.
बरोबर.
आणि तुपासोबत आता हे तर बाकीचे जे पदार्थ आहे एक पंधरा वीस दिवसाची अशी लाईफ असते, त्यामुळे ते काही नेता येत नाही त्यांना बाहेर, पण त्यांना ईद आले का ते ईद आल्यावर लस्सी दही सगळं आपलंच वापरतात. कारण दही पण जास्त का बऱ्याच कंपन्या काय करतात, दह्याचं क्रीम काढून घेतात दुधातली आणि उरलेल्या दुधाचं मग दही बनवतात. पण आपण तसं नाही करेल, आपण त्याची म प्युअर मलाईच ठेवतो दह्यामध्ये.
बरोबर.
हे असं दही, हे असं प्युअर दही कुठंच मिळणार नाही, कारण याच्यावर जी मलाई आहे वरली ही पूर्ण मलाई, आता ही पूर्ण मलाई आहे याच्यावरती, मलाई कोणीच दुधा दह्यावर ठेवत नाही, पण आपण आपल्याला पुरतं ते, त्यामुळं काही करायची गरजच नाही.
बरोबर.
क्रीम काढून दही बनायची अशी काही करायची गरज पडतच नाही, व्हायचंच नाही आपल्याला.
बरोबर. म्हणजे एकदम क्वालिटी प्रोडक्ट आहेत आपले सगळे,
हां, क्वालिटी आणि एकदम शुद्ध पद्धतीने बनवलेले घर घर घरगुती पद्धतीने.
शुद्ध पद्धतीने
मी स्वतः आणि माझे मिसेस रेणुका आम्ही दोघं स्वतः काळजीपूर्वक बनवतो प्रोडक्ट बनवलेलं होतं.
स्वतः तुमच्या स्वतःच्या निगराणीखाली सगळं हे प्रोडक्शन करताय तुम्ही.
याची मी ट्रेनिंग पण घेतली होती प्रोडक्टची करण्या अगोदर.
कुठे घेतली होती?
याची पुण्याला गोडवा गोडवा इन्स्टिट्यूट आहे, तिथं एक पाच दिवसाची ट्रेनिंग घेतली होती.
हम्म.
त्याची एक पंचवीस तीस हजार फी होती त्यांची, राहण्याची सगळी त्यांच्याकडे व्यवस्था होती.
हम्म.
त्यांनी भरपूर माहिती दिली. त्यामध्ये फूड लायसन कसं काढायचं, एफ एस एस आय सगळं रजिस्ट्रेशन वगैरे सगळं शिकवतात त्याच्यामध्ये. कोणत्या प्रोडक्टचं न्यूट्रिशन व्हॅल्यू कशी असतात ते सर्व तिथूनच शिकून आलेलो आहे मी. अगोदर तर ते म्हणजे घरगुती पद्धतीने बनवून शिकलोच होतो मी, पण आता आपल्याला जर मार्केटमध्ये जर पॅकिंग करायची तर आपल्याला सगळ्या गोष्टीचे नॉलेज पाहिजेच.
हम्म. बरोबर.
फूड लायसन चेक करतात, त्याची व्हॅलिडिटी किती, कशी चांगली, त्याचे सर्टिफिकेट वगैरे आहे का आपल्याकडं, हे सगळं आपण सर्टिफिकेट वगैरे घेतले आणि त्याच्यानंतरच पॅकिंग चालू केली.
बरोबर. तर एकंदरीत या व्यवसायामध्ये आपण जे गोविंद मिल्क प्रोडक्टच्या माध्यमातून वेगवेगळे पदार्थ आपण तयार करताय, त्या सगळ्यांचा जर गुणोत्तर केला, खर्च आणि नफा वगैरे जर काढला तर एक कशा पद्धतीनं हा व्यवसाय सुरू आहे आता?
आता सध्या तर नवीनच प्लॅन चालू केलेला आहे, त्यामुळे इन्व्हेस्टमेंट अजून चालूच आहे याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
प्रॉफिट तर आहेच, पण मग प्रॉफिट ते दिसत नाही आज, दिसत नाही याच्यामुळे की इन्व्हेस्टमेंट जे केलेले आहे त्याच्यात जसे एखादा कप संपले, कपाला जास्त मॅक्झिमम ऑर्डर द्यावं लागते, तेव्हा मग कमी क्वांटिटीत घ्यावं लागतं. तरी एकंदरीत आपल्याला सग सर्व भागून आमचा नवरा बायको दोघांचा एक वीस पंचवीस हजार रुपये सुटतात पगार, सगळ्यांचे खर्च वगैरे जाऊन, सर्व खर्च वगैरे.
सर्व खर्च वजा जातात. बरं, याच्यामध्ये आता युवा शेतकरी या व्यवसायामध्ये जे येऊ येऊ इच्छित असतील त्यांच्यासाठी आपण काय सल्ला द्याल?
त्यांच्यासाठी जर त्यांना जर गाईचा व्यवसाय करायचा असेल तर माझं त्यांना एकच म्हणणं आहे, तुम्ही एक तर ओपन गोठा करा आणि जास्त दूध देणाऱ्या गाई निवडा आणि जास्त गाई निवडा, जास्त क्वांटिटीमध्ये गाई घ्या.
हम्म, हम्म.
गाई घेतल्यानं एवढा तुमचा एक फायदा होईल की तुम्ही दोन गाई जर सांभाळल्या तरी तुम्हाला एक माणूस लागणार आहे, दहा गाई जरी सांभाळल्या तरी एक माणूस लागणार आहे.
बरोबर
आणि दहा गाई घेतल्या तर तुम्ही एक दुधाची मशीन घेऊ शकता, म्हणजे त्याने तुमचं काम सोपं होईल. आणि चाऱ्यासाठी मुरघास वगैरे असं करून जर ठेवलं तर बारा महिने तुम्हाला घरची शेती असली तर अजून उत्तम. मला घरची शेती नसताना मी आज चाळीस गाई सांभाळतोय, म्हणजे घरची शेती आहे असं नाही का नाही आहे, पण मग शेडनेटमध्ये, शेततळ्यात, गोठ्यात याच्यातच गुंतलेली आहे. आणि याच्या चाऱ्याच्या व्यवस्थापनासाठी मी आजूबाजूच्या शेतकऱ्यांची शेती एक भाडेतत्वावर ठोक्यापणे घेतलेली आहे.
बरोबर.
तरी तेवढे करून पण मला ते चारा कमी पडतो, मग मी मुरघास वगैरे घेतलेला आहे. आणि गाईच्या ओपन गोठ्यामुळं शेण इतकं कुजले जातं की ते असं दोन अडीच हजार रुपये ट्रॉलीला कोणी शेण लवकर मागत नाही ना, हे तीन हजाराच्या वर आपली शेणखताची ट्रॉली घेऊन जातात, ते पण जागेवर भरून घेऊन जातात स्वतः.
हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे युवा शेतकऱ्यांनी किंवा नवीन शेतकऱ्यांनी याच्यामध्ये यायला काही हरकत नाही असं एक आपलं.
नाही, काही हरकत नाही जर व्यवस्थित प्लॅनिंग वगैरे केली.
हम्म, हम्म.
असं नाही की आपण केला एक माणूस ठेवला म्हणजे आपण जाऊन बघायचं नाही, आपण स्वतः तिथं लक्ष पाहिजे. दिवसातून आपला एक चक्कर झालाच पाहिजे तिथं. आपण जरी दुसरा कोणता बिझनेस करत असलो तरी आपलं तिथं लक्ष स्वतः पाहिजेच, कारण गाय सकाळी चांगली असते, संध्याकाळी काही बिमार पडते लक्ष देत नाही.
बरोबर.
माणूस आपला अशा हुशार पाहिजे का ते गाय आज दुधाला नाही आली, काढून नाही आली, काय झालं असेल त्याने लगेच आपल्याला कळवलं पाहिजे.
बरोबर. तर अशा प्रकारे आपल्यासोबत अनिल तुळशीराम शेळके कुंभेफळ यांनी त्यांच्या गोविंद मिल्क प्रोडक्ट हा जो कुंभेफळ या त्यांच्या गावीच त्यांनी या ठिकाणी सुरू केलेला आहे. या संपूर्ण कार्याची दखल घेऊन त्यांना विविध पुरस्कार हे मिळालेले आहे. त्यामध्ये ॲग्रोवन युवा शेतकरी पुरस्कारसुद्धा त्यांना मिळालेला आहे. त्याचबरोबर वसंतराव नाईक स्मृती पुरस्कार जो पुसद या ठिकाणी दिला जातो तो पुरस्कार साधारणपणे दोन हजार तेवीसचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आणि नुकताच महाराष्ट्र शासनाने त्यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार हा सुद्धा पुरस्कार जाहीर केलेला आहे. अशा प्रकारे त्यांचं कार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि विविध पुरस्कार त्यांच्या कार्याच्या कार्याची पावती म्हणून त्यांना मोठ्या प्रमाणात मिळत आहेत. तर आपल्या या संपूर्ण चॅनलला जी आपण माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि पुढील कार्यास तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
आम आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.